हा कितीला आहे?
हा पण सिक्स हंड्रेडला आहे.
हा पण फोर एक्सेल पर्यंत आहे तुमच्याकडे.
येस, फॉर्टी एट पर्यंत, फिफ्टी पर्यंत पण इनफॅक्ट आहेत आमच्याकडे. हा पण थोडा एक वेगळा पॅटर्न आहे. Generally it's a locked.
Okay, ह्याची काय प्राइस आहे?
हे हा टू थाउजंडला आहे.
हा दोन हजार रुपयाचा वेगळा पॅटर्न आहे.
येस, हा माझ्याकडे ट्रेंडमध्ये आहे सध्या खूप जास्त. म्हणजे
ह्याची काय प्राइस आहे? बजेटमध्ये जास्त करून ब्लॅकच खूप छान दिसतो.
या हे एट
हा पण एक कलर सुंदर आहे.
हे रेशम थ्रेडमध्ये, याच्यामध्ये स्लिप वगैरेची काही गरज नाही आहे. हा बेस्ट पार्ट आहे.
ओके, आणि काय प्राइस आहे याची? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आलोय मी ठाणे वेस्टला गोखले रोडला आहे ना परिधी एक शॉप कव्हर करायला आलोय. तिकडे आहे ना आपल्याला आहे ना चक. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो ठाणे वेस्टला गोखले रोडला आहे ना परिधी शॉप कव्हर करायला आलोय आणि तिकडे आपल्याला आहे ना लखनवी चिकनकारी आहे ना शॉर्ट कुर्ती आणि लॉंग कुर्ती बघायला मिळेल. ते दुकान आहे ना फक्त मंडेला बंद असतं आणि रोज आहे ना सकाळी आहे ना दहाला चालू होतं ते रात्री आहे ना साडेनऊ वाजेपर्यंत असतं. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, हे दुकान आहे हा बघा, आणि याच्याच बाजूला आहे ना हे कर्मा फॅशन म्हणून दुकान आहे. कर्मा फॅशनच्याच बाजूला आहे ना हे दुकान आहे छोटंसं. आणि हे ना गोखले रोड आहे. हा बघा, हा गोखले रोड आहे आणि समोरच आहे ना राजावत आहे ना दुकान आहे. हे राजावत दुकानाच्या समोरच आहे एक्झॅक्ट. हे बघा, हे दुकान आहे. तर चला आता आपण आज जाऊया आणि बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते.
माझं नाव पूजा आणि माझं नाव माझं शॉपचं नाव परिधी आहे आणि जे classic plaza Gokhale road Thane west मध्ये आहे आणि जे ऑपोजिट राजा ज्वेलर्स आणि फेमस कर्मा शॉप आहे त्याच्या बाजूलाच माझं शॉप आहे. छोटंसं तुम्हाला दिसेल. आणि इन केस जर तुम्हाला व्हॉट्सॲपवर माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर देते, त्याच्यावर तुम्ही मला हाय पाठवू शकता. So I can add you in my group आणि मग त्याच्यानंतर मी तुम्हाला कुरिअर किंवा कुठेही कुरिअर करू शकते. लाईक आम्ही आउट ऑफ इंडिया पण बरेच असं कुरिअर केलेले आहेत. माझा number nine double zero four three nine four two four one आणि जर तुम्ही अक्षय कांबळे यांच्याकडून आलात तर मी तुम्हाला टेन पर्सेंट डिस्काउंट डेफिनेटली देईन.
Okay, thank you.
Okay,
आणि आता आपल्याला कोणते कोणते कलेक्शन बघायला मिळेल आपल्याकडे?
फर्स्ट ऑफ ऑल माझ्याकडे कॉटनमध्ये स्टार्ट होईल असं सिक्स हंड्रेडपासून. याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी मिळतील तुम्हाला सिक्स हंड्रेडमध्ये. सेम थ्रेडवरती पण मिळेल, काही कॉन्ट्रास्ट मिळतील, जो काही असा असेल.
हा कितीला आहे?
हा पण सिक्स हंड्रेडला आहे.
हा पण सहाशेला आहे. आणि याच्यामध्ये साईज किती असतात तुमच्याकडे म्हणजे?
येस, थर्टी सिक्सपासून डबल एक्सेल ट्रिपल एक्सेलपर्यंत, म्हणजे फॉर्टी सिक्स जवळजवळ.
अच्छा,
येस, आणि मग याच्यानंतर मग शॉर्टमध्ये अजून बरेच व्हरायटी मिळतील. हा दुसरा एक कॉटन आहे जो मी तुम्हाला दाखवते, थोडा डिफरंट आहे. हा पण प्युअर कॉटन आहे.
हा पण प्युअर कॉटनमध्ये आहे.
येस, हा पंधराशे पर्यंत वगैरे तुम्हाला मिळेल.
अच्छा, हा पंधराशे रुपयाला आहे.
हा, हे पण प्युअर हँडवर्क आणि फील तुम्ही जर बघता तर याचा खूप छान आहे. आत्ताच्या समरमध्ये बेस्ट आहे ॲक्च्युली. आणि त्याच्यानंतर मग अजून हा असा एक येईल मोडालमध्ये.
हा मुडालमध्ये आहे ना?
येस, ह्याची
मुडालमध्ये आता जास्त ट्रेंडिंगला चाललाय ना?
येस, कारण हे फॅब्रिक एकदम सॉफ्ट येतं आणि प्रीमियम कॉटन येतं.
ओके, मग हा मुडालमध्ये कितीला हा शॉर्ट कुर्ता?
याच्यामध्ये फरक होते. हा अकराशेला आहे, पण थाउजंड पासून बेसिक आमच्याकडे स्टार्ट होतात व्हाईटमध्ये.
अकराशेला आहे. अच्छा, मुडालमध्ये तुमच्याकडे हजारपासून सुरुवात आहे.
येस, आणि ह्याची साईज जवळजवळ एस पासून ते ट्रिपल एक्सेल, फोर एक्सेल अशी मिळते.
ओके, फोर एक्सेल पर्यंत आहे तुमच्याकडे.
येस, फॉर्टी एट पर्यंत, फिफ्टी पर्यंत पण इनफॅक्ट आहेत आमच्याकडे. I just show you त्यातला एखादा पीस तुम्हाला दाखवते मी. आता हा बघताल तर this is literally fifty three.
Okay, हा बघा, हा फिफ्टी टूचा आहे ना?
Yes, and it's pure modal आणि हँडवर्क आणि ह्याचं फील जेव्हा तुम्ही घेताल, it's a best one.
ह्याची काय प्राइस आहे?
याची एटीन हंड्रेड.
अच्छा, अठराशे रुपये.
येस,
म्हणजे साईजच्या हिशोबाने काय असं म्हणजे पैसे वाढतात का?
थोडासा फरक पडतो, म्हणजे अगदी टू हंड्रेडचा हंड्रेडचा फरक पडेल साईजनुसार, एवढं जास्त नाही.
फरक पडतो ना? ओके, म्हणजे एवढा जास्त काही फरक पडत नाही. चालेल,
पण फॉर्टी फोर पर्यंत it's same one. Forty फोरच्या above थोडासा फरक पडेल बस, बाकी काहीच.
ठीक आहे, चालेल. आता आपण दुसरी कोणतं बघूया.
आणि सध्या आता माझ्याकडे हा पण खूप ट्रेंडिंग आहे. हा पण थोडा एक वेगळा पॅटर्न आहे. जनरली आपण वेस्टर्न लुक बघत नाही, हे ऑलवेज ट्रेडिशनल मध्ये बघितलं जातं, पण हे थोडं इंडो वेस्टर्न मध्ये म्हणू शकतो.
हे कोणतं म्हणजे फॅब्रिक कोणतं आहे हा?
हे पण मोडालच आहे.
अच्छा, हे पण मुडालाच आहे.
येस, हे अठराशे आहे.
हे कितीला आहे? हे अठराशे रुपयाला आहे.
येस, पण हे तेवढं डिफरंट आहे.
छान कलर छान आहे हा.
हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर रेंज पण खूप छान मिळतील. पॅटर्न्स तुम्ही बघू शकता पाहिजे तर.
ओके, म्हणजे एवढे कलर रेंज आहे का याची?
येस, हे डिफरंट कलर रेंजेस आहेत ह्याच्यामध्ये. असं काही फुल व्हाईट पण आहेत सगळ्या, ब्राऊन आहे.
यामध्ये पण साईज आहेत ना म्हणजे?
येस, साईजेस तुम्हाला फॉर्टी सिक्स फॉर्टी एट पर्यंत मिळतात.
चालेल, आता आपण दुसरं कोणतं बघूया.
Then त्याच्यानंतर अजून एक फॅब्रिक आहे, हा आहे मसलिन म्हणून.
अच्छा, हा मसलिनमध्ये
येस, हा थोडा ग्लॉसी येईल आणि लाईट वेट आहे.
शाईन मारतोय हा.
येस, ग्लॉसी आहे आणि हा टू थाउजंड आहे.
कलर पण खूप सुंदर आहे.
येस, आणि येस, हे पण हँडवर्कच आहे.
ही डिझाईन म्हणजे कसं हँडमेड आहे ना हे?
आणि हा अगेन हँडवर्क तुम्हाला ओळखायचं असेल तर हा धागा सोडलेला असतो.
हे सगळं हँडवर्क आहे.
काही लोक धागा हे सोडतात.
अच्छा, तर त्यांनी आपल्याला म्हणजे ओळखू शकतो की हँड हाताने बनवलेलं.
येस, हँडवर्क आहे. जर हे जर तुम्हाला मशीन वर्क असेल तर त्याच्यावरती एक जाळी येते ज्याच्यामध्ये तुम्हाला तो धागा सोडलेला नाही दिसणार. It's a locked.
Okay, ह्याची काय प्राइस आहे?
हे हा टू थाउजंडला आहे.
हा दोन हजार रुपयाचा आहे.
येस, मसलिन आहे आणि एकदम लाईट वेट आहे, घातल्यावर तुम्हाला बिलकुल गरम नाही होणार असं बेसिक.
अच्छा, हे बघा, सुंदर आहे. कलर पण खूप छान आहे मसलिनमध्ये हा.
येस, याच्यामध्ये पण खूप व्हरायटी तुम्हाला मिळेल. आणि then त्याच्यानंतर आपण बघू शकतो हे पण माझ्याकडे तुम्हाला सगळे पेस्टल कलर मिळतील because I am personally huge fan of pastels.
अच्छा,
आणि लखनवीमध्ये पेस्टल्स जेवढे घालतात तेवढं सुंदर.
बघा, हा पण मस्त सुंदर कलर आहे, छान आहे.
हां, येस, हा पण शाईन करतो.
आपण शाईनच करतोय.
हा सेटमध्ये हा तेराशेच्या अराउंड तुम्हाला येईल.
अच्छा, हा तेराशेला आहे.
येस, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सायझेस सगळे अवेलेबल होतील.
ओके, किती?
आणि मग त्याच्यानंतर एक अजून एक आहे शॉर्टमध्ये बऱ्याच व्हरायटी तुम्हाला मी दाखवू शकते.
नाही, आता हा कसा लखनवीचा पण ट्रेंड चालू आहे आता जास्त.
खूप भरपूर जास्त.
हो.
जान्हवी कपूर अँड ऑल सगळेच घालतात सध्या. हे क्रेप आहे.
अच्छा, हे कशामध्ये?
क्रेप.
क्रेपमध्ये.
येस, हा क्रेप फॅब्रिक आहे. हा पण थोडा शाईन करतो. दिसताना काइंड ऑफ जॉर्जेट दिसेल, but it's different one.
Okay, आणि याची काय प्राइस चालू होते?
थोडं ह्याची पण फिफ्टीन हंड्रेड, सिक्स्टीन हंड्रेड अशीच रेंज.
अच्छा, पंधराशे सोळाशे या रेंजमध्ये. ओके
येस, आणि हे पण कम्प्लीट हँडवर्कच आहे.
ओके.
त्याच्यानंतर हे झालं शॉर्टमध्ये. मग लॉंगमध्ये आता तुम्ही बघताल तर हा मोडालच आहे.
हा कोणता एक फॅब्रिक आहे हा? हा पण मोडालाच आहे, पण हा पूर्ण भरलेला आहे ना?
येस, हा वीलेस मध्ये येईल.
अच्छा, वेगळा पॅटर्न आहे.
थोडंसं पॅटर्नच वेगळं आहे. हा माझ्याकडे ट्रेंडमध्ये आहे सध्या खूप जास्त. म्हणजे अठराशे.
ह्याची काय प्राइस आहे? अठराशे रुपये. आणि याच्यामध्ये कलर किती आहेत?
या, हे याच्यामध्ये भरपूर आहे. याच्यामधलंच हा व्हाईट तर सध्या खूपच जास्त चालला.
सुंदर आहे व्हाईटमध्ये पण. हा पण सेम अठराशे.
येस, याच्यामध्ये व्हाईट आहे. Then तुम्ही बघू शकता गाजरी आहे, राणी पिंक आहे.
हे बघा, हा एक कलर आहे, राणी पिंक आहे, व्हाईट आहे, भरपूर कलर आहे.
हा, भरपूर कलर आहे.
म्हणजे कलरची काही कमी नाही आहे आणि साईजची पण, म्हणजे साईज पण सगळे आहेत.
आणि हा, येस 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 आणि थर्टी फोर पासून इनफॅक्ट त्याच्यामध्ये साईज आहे हा.
अच्छा, थर्टी फोर पासून साईज चालू होते याच्यामध्ये.
येस, एकदम एक्सेस स्मॉल आपण म्हणतो ना, त्याच्यापासून आहे.
हां,
म्हणजे लिटरली त्याच्यावरती कॉन्ट्रास्ट तुम्हाला पाहिजे तर कॉन्ट्रास्ट पण. हा सेम थ्रेड आहे, हा व्हाईट कॉन्ट्रास्ट आहे.
ओके. हां,
पॅटर्न is same, but फक्त थ्रेडचा डिफरन्स.
सेम. आणि बॅकला दाखवा मला जरा. ओके, बघा बॅकला पण मस्त आहे.
आणि जसं तुम्ही बघताय, जसं मी वेअर केलेला आहे, त्याच्यामध्ये पण बरेच ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळतील.
ओके, आता आपण काय लॉंगमध्ये बघतोय का आता?
लॉंगमध्ये ना, हा, जॉर्जेटमध्ये पण
हां, जॉर्जेटमध्ये दाखवा मला. हा बघा, हा एक जॉर्जेट.
जॉर्जेटमध्ये. येस,
जॉर्जेटमध्ये जास्त करून ब्लॅकच खूप छान दिसतो.
या, हे एट फिफ्टी पासून स्टार्ट होईल.
अच्छा, साडेआठशे रुपयापासून सुरुवात आहे.
येस येस हा असा आहे.
याच्यामध्ये पण साईज म्हणजे सगळे.
येस, सायझेस फॉर्टी सिक्स पर्यंत याच्यामध्ये आहे.
ठीक.
आरामात तुम्हाला अवेलेबल होतील. त्याच्यानंतर असा एक आहे, असं ट्वेल्व हंड्रेडला येते.
हा बाराशे रुपयाला आहे.
या, थोडं जॉर्जेट जॉर्जेटमध्ये पण फरक येतो.
ओके.
काही शिफॉन येतात, काही जॉर्जेट येतो आणि अजून एक तिसरा टाईप येतो. पण आम्ही जनरली जॉर्जेट प्रीमियमच ठेवतो. त्याच्यानंतर असा एक पॅटर्न येईल.
हा रेडमध्ये. हा कितीला आहे रेडमध्ये?
हा पण ट्वेल्व हंड्रेड.
हा पण बाराशे रुपयाला आहे.
असा काही येईल.
हा हा एक ब्ल्यूमध्ये सेम आहे ना आपण जॉर्जेटच?
हा, जॉर्जेटच. आणि त्याच्यानंतर असं एक पॅटर्न. सायझेस तुम्हाला सगळीमध्ये अवेलेबल होणार.
सुंदर आहे, कलर पण छान आहे. बेबी पिंक आहे ना हा?
हा, बेबी.
पूर्ण भरलेला. बॅक दाखवा बॅकला.
आणि याच्यामध्ये स्लीट पण अवेलेबल होईल ना शॉर्टमध्ये.
ओके, शॉर्टमध्ये म्हणजे त्याच्याच बरोबर आहे ना include?
Yes yes yes
याची काय प्राइस आहे?
हा ट्वेल्व हंड्रेड.
हा बाराशे रुपयाला आहे.
हा, हो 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 आणि याच्यात पण सगळं हँडवर्क आहे कम्प्लिटली.
हा पण जॉर्जेटमध्येच आहे काय? ओके, हे सगळे हँडवर्कचेच आहे तुमच्याकडे, अशा मशीन वर्कवाले कोणताच पीस नाही आहे.
हो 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 कट कुठलाच पीस नाही आहे. आणि हे असे पण काही आहे शॉर्टमध्ये.
हा हा पण एक कलर सुंदर आहे.
हे रेशम थ्रेडमध्ये जनरली आपण कॉटन थ्रेड बघितला, आता हा जो मी दाखवलेला प्रिव्हियस वन, हा कॉटन थ्रेड आहे.
हा अच्छा, याला कॉटन थ्रेड बोलतात.
या या हे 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 बघा, आता हा कॉटन थ्रेड आहे आणि हा रेशम थ्रेड आहे.
ओके, हे आणि हा रेशम थ्रेड आहे.
You can see the difference.
हम्म.
बारकावा आणि म्हणजे डिटेलिंग त्याचं एकदम हा शाईन करता येते.
त्याचे जे ते धागे आहेत ना, शाईन मारतात.
एक्झॅक्टली, हा फरक.
सुंदर आहे, कलर पण छान आहे. कितीला आहे हा मग रेशम थ्रेड मध्ये?
हा हा फिफ्टीन हंड्रेडला पडेल.
पंधराशे रुपयाला, म्हणजे तीनशेचा फरक.
येस, हां हां पंधराशे रुपये एक्झॅक्टली.
अच्छा, हा बाराशे रुपयाला तर हा पंधराशे रुपयाला आहे.
आणि त्याच्यानंतर मग आता आपण लॉंगमध्ये बघूया.
हा लॉंग मध्ये बघूया आपण.
लॉंगमध्ये असा काही मिळेल सेवन फिफ्टीला.
साडेसातशेला लॉंग मध्ये सुरुवात होते प्राइसची.
Yes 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 कॉटनमध्ये
कॉटन मध्ये आहे ना? आणि याच्यामध्ये साईज कशी असतात तुमच्याकडे?
fifty two fifty four.
अच्छा, लॉंग मध्ये fifty to fifty four पर्यंत आहे.
Yes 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 म्हणजे ऑलमोस्ट फाय एक्सेल पर्यंत बोलू शकतो.
अच्छा, फाय एक्सेल पर्यंत आहे तुमच्याकडे.
येस, हे सेवन फिफ्टीचे आहेत. त्याच्यानंतर मग असे काही मल कॉटनमध्ये येते.
हा मल कॉटन मध्ये, हा तेराशेला आहे.
येस, हे तेराशेला आहे. यप, याच्यामध्ये स्लिप वगैरेची काही गरज नाही आहे. हा बेस्ट पार्ट आहे.
ओके, अच्छा,
म्हणजे जनरली लोकांचं असं म्हणणं असतं की लखनवी म्हणजे स्लिप घालणं कंपल्शन आहे, पण असं काही नसतं.
बरोबर.
हे मुडालमध्ये तुम्हाला याची गरज नाही लागत. तर जॉर्जेटमध्ये it's must. त्याच्यानंतर एक असा पण आहे. हे पण एक कॉटनमध्येच डिफरंट पॅटर्न आहे.
पण कलर सुंदर आहे. हा पण कॉटन मध्येच आहे.
येस
हा डबल शेड मध्ये आहे ना, लाईट and dark मध्ये.
yes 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 हे फिफ्टीन हंड्रेडला आहे.
हा पण जास्त आता ट्रेंडिंगला आहे ना. हे पंधराशे रुपयाला आहे.
हां, पण हे कॉटन थोडं प्रीमियम कॉटन, it's a different.
अच्छा, ओके. बॅकला दाखवा, बॅकला पण प्रिंट. अच्छा, छान दिसतोय
आणि मग त्याच्यानंतर आपण मुडालमध्ये आहे नाही, सिल्कमध्ये पण आहे. सिल्कमध्ये पण शेड आहे.
हा बघा, हा पण मस्त आहे, डबल शेड मध्येच आहे.
येस, हा शाईन करणार आहे.
हा शाईन करतो. कितीला हा?
हा एटीन हंड्रेड.
अठराशे रुपयाला.
येस, त्याच्यानंतर मग हे मुडालमध्ये.
हा मुडालमध्ये आहे.
येस,
अच्छा
हे टू थाउजंडला आहे.
अच्छा, हा दोन हजाराचा आहे.
या, पण again it's a handwork आणि याचं फॅब्रिक खूप छान आहे.
okay.
अजून एक जस्ट तुम्हाला वेगळा पॅटर्न दाखवते. जे काही पॅटर्न मी घातलाय त्याच्यामध्येच हा मी शॉर्ट वन घातलाय आणि त्याच्यामध्येच हे लॉंग वन आहे.
अच्छा, यामधलंच तुम्ही म्हणजे शॉर्टमध्ये घातलेला आहे, हा लॉंगमध्ये.
येस येस, मी शॉर्ट घातलेला आहे, हा लॉंग घातला, लॉंगमध्ये.
ओके. आणि काय प्राइस आहे याची?
Two four double zero two four double zero.
किती? चोवीसशे.
Yes, याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी कलर्सचे मिळून जातील तुम्हाला
हे बघा, एवढे कलर आहेत,
आणि सायझेस पण almost forty eight fifty two again.
सगळेच कलर आहे. जो मागे येतो तो कोणता आहे?
Yes, it's a muslin.
अच्छा, हा मसलिन मध्ये आहे ना.
हां, जस्ट त्यातला एक पीस दाखवते.
सुंदर कलर आहे हा पण, डार्क पिवळा छान वाटतोय.
आणि हे जे काम आहे हे मुकेशचं काम केलेलं आहे.
अच्छा,
हे अजिबात निघणार नाही. हे हँडवर्क केलेलं आहे. हे परमनंटली तसंच्या तसंच राहील. आणि मस्लिन आहे, तुम्ही बघत असाल हे एकदम लाईट वेट आहे.
कितीला आहे हा?
Three thousand Three thousand हां
fifty? अच्छा, तीन हजाराचा आहे हा. ओके, तीन हजार. तो पण कलर छान आहे, सुंदर कलर आहे तो.
हां त्याच्यामध्ये सगळे पेस्टल कलर्सच येते.
अच्छा, ही एवढी कलर चार्ट आहे ना हा. ओके, व्हाईट अँड ब्लॅक पण आहे, पिंक पण आहे, ते सगळेच कलर आहे. आणि तुमच्याकडे प्लाझो, हा पॅन्ट्स.
असे सगळे व्हरायटी पॅन्ट आमच्याकडे अशी काही प्लाझो येईल जी ऑलमोस्ट फॉर्टी सिक्स पर्यंतला जाते. एस पासून फॉर्टी सिक्स पर्यंत जाते आणि एकदम कम्फर्टेबल आहे.
अच्छा, फोर्टी सिक्स पर. ओके.
मोडालचं फॅब्रिक आहे.
अच्छा, मोडालचा फॅब्रिक आहे.
येस, ही तेराशे येईल.
तेराशे रुपयाला आहे.
येस.
ह्याच्यामध्ये कलर असतो का एकच व्हाईटच?
नाही नाही, फक्त व्हाईटच.
का व्हाईटच असतं ना यामध्ये?
हां, प्रत्येक कोणतीही कुर्ती तुम्ही घ्या त्याच्यावरती तुम्हाला व्हाईटच व्हाईट असणार.
व्हाईटच. आणि हे ब्लॅकमध्ये हा?
हां, ब्लॅकमध्ये.
ओके, ब्लॅकमध्ये आहे ना, तो पण सेम प्राइसमध्ये आहे.
सेम सेम सेम.
अच्छा ठीक आहे. बाहेर डिस्प्लेला आपण बघूया. आता हे बघा, हे डिस्प्लेला आपण एक बघूया. छान. हा बघा, हा रेडमध्ये कोणता आहे हा?
हे जॉर्जेट आहे. जॉर्जेटवरती रेशम थ्रेड केलेलं आहे.
अच्छा, हा कितीला आहे?
हा टू थाउजंडला आहे विथ लायनिंग.
दोन हजार रुपयाला आहे. सेट पण आहेत का तुमच्याकडे? फ्रंटला बघू शकतो का? अच्छा, हा बघा, हा एक आहे. हा पहिला सेट कितीचा आहे हा?
हा कुर्ता येईल
फक्त कुर्ता.
आणि प्लाझो आहे.
अच्छा.
ते म्हणजे आता काय बाहेर दाखवले ना आतमध्ये ते दाखवले.
हम्म हम्म हम्म. आणि मिरर वर्क मध्ये?
मिरर वर्कमध्ये अकराशेला प्लाझो आहे.
अच्छा, मिरर वर्क मध्ये अकराशे रुपयाला प्लाझो आहे. आणि तो लास्ट वाला?
तो टू थाउजंडला पूर्ण सेट येईल.
अच्छा, दोन हजाराचा पूर्ण सेट येईल तो.
येस, तो प्युअर मल कॉटन मल कॉटन
ओके. अच्छा, तो अच्छा, तो मल कॉटन मध्ये का कॉटन मध्ये?
मल कॉटन.
मल कॉटन आहे. ओके, तो बघा, तो लास्टचा तो मल कॉटन मध्ये आणि पूर्ण सेट तो दोन हजार रुपयाचा आहे.
येस, ते एकदम सॉफ्ट कॉटन आहे.
छान.
आणि मध्ये जो लावलाय अनारकली हा जॉर्जेटमध्ये फिफ्टीन हंड्रेडला कुर्ता येईल.
अच्छा, हा अनारकलीमध्ये पंधराशे रुपयाला आहे.
येस, हां, येस येस, विथ लायनिंग येईल.
हा जॉर्जेटमध्ये आहे काय? ह्याच्यामध्ये पण कलर आणि ओके, पंधराशे मध्ये विथ लाइनिंग आहे.
हो हो, साईजेस अवेलेबल लायनिंग. येस.
छान, चालेल, चला thank you. हा, चला मग मित्रांनो, अरे चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.